नमस्कार एम पी एस सी गुरुमध्ये मी आरजी गुंजन आज आपल्याला संत गाडगे महाराज यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे नुकत्याच झालेल्या तेवीस फेब्रुवारीला संत गाडगे महाराज यांची जयंती झाली देव दगडात नसून तो माणसात आहे हे सांगणारे संत गाडगे महाराज यांना विनम्र अभिवादन अज्ञान अंधश्रद्धा आणि अस्वच्छतेचा नायनाटासाठी जीवन खर्चित घातलेले अनाथ अपंगांचे सेवेकरी म्हणून थोर संत गाडगेबाबा यांची ओळख सांगणार आहे मी आज हे ईश्वर कशात आहे श्रद्धा नेमकी जाणीव असलेले संत आणि गोरगरीब दीनदलित यांचा ऐहिक आणि आध्यात्मिक विचार होण्यासाठी अज्ञान अंधश्रद्धा अस्वच्छता यांचे उच्चाटन करण्यासाठी ताळमेळीचे कार्य करणारे संत गाडगेबाबा होते देवळात जाऊ नका मूर्तीपूजा करू नका सावकारांचे कर्ज काढू नका अडाणी राहू नका पोथी पुराणे मंत्रतंत्र देवदेवस्थे चमत्कार अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका अशी शिकवण आयुष्यभर त्यांनी लोकांना दिली माणसात देव शोधणाऱ्या या संतांचे लोकांनी दिलेल्या देणग्यांची पैशातून रंजला गांजल्या अनाथ लोकांसाठी महाराष्ट्रात ठिकठिकाणी धर्मशाळा अनाथालये आश्रम व विद्यालये सुरू केले रंजले गांजले दुबळे अपंग अनाथ हेच त्यांचे देव या देवातच गाडगेबाबा अधिक रमत असत डोक्यावर झ झिंजा डोक्यावर झिंझा त्यांच्यावर खापणाऱ्या डोक्यावर झिंजा त्यावर खापराच्या तुकड्यातील टोपी व नाकावरील कवडी तर दुसऱ्या कानात फुटक्या बांगडीची काच हा एका हातात झाडू तर दुसऱ्या हातात मडके असा त्यांचा वेश होता गाडगे महाराजांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील शेगाव येथे झाला त्यांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगारजी जानोरकर होते ते त्यांच्या आईच्या माहेरी मूर्तिजा तालुक्यातील दापुरी येथे त्यांचे मामाकडे त्यांचे बालपण गेले त्यांच्या मामाची बरीच मोठी शेतजमीन होती लहानपणापासूनच त्यांना शेतीत रस होता विशेष गुरांची निगराणी राखण्यासाठी त्यांना फार आवडे त्यांचे वडील झिंगारजी हे परीट होते आई सखूबाई त्यांचे नाव डेबुजी असे ठेवले होते डेबुजी लहान असतानाच त्यांचे वडील दारूच्या वसनाने मृत्युमुखी पडले त्यामुळे डेबूजींच्या घराची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्याने लहानपणापासूनच गुरे राखणे नांगर चालवणे शेतीवाडी करणे अशी कामे करत असत त्यांना कामाची खूपच आवड होती स्वच्छता हा त्यांचा विशेष गुण होता डेबूजींचे लग्न लहानपणीच झाले होते त्यांना चार मुले होते पण संसारा संसार ते संसारात फारसे रमले नाहीत घरदार सोडून अवघ्या समाजाचा संसार साधण्यासाठी ते घराबाहेर पडले अठराशे ब्याण्णव साली त्यांचे लग्न झाले त्यांच्या मुलांच्या बारशाच्या दिवशी त्यांनी रूढीप्रमाणे दारू व मटणाच्या जेवणाऐवजी गोडाधोडाचे जेवण दिले होते हा त्या काळातील परंपरेला दिलेला छेद होता गावात कोणाचे काही अडले नसले कोठेही काही काम करायचे असले की गाडगे महाराज स्वतःहून पुढे येत सार्वजनिक हाताची कामे सर्व जणांनी एकवटून केली पाहिजे हा धडा त्यांनी मिटलेल्या तोंडी गावकऱ्यांना शिकवला एक फेब्रुवारी एकोणीसशे पाच रोजी त्यांनी घरादाराचा त्याग करून संन्यास स्वीकारला त्यांनी तीर्थाटन केले अनेक ठिकाणी भ्रमंती केली वनवासातही त्यांनी लोकसेवेत व्रत सोडले नाही कोठे कोणी अडचणीत सापडल्या असल्यास त्याला आपण आपले होऊन मदत करायला शिकवायचे मदत करून कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता आपल्या वाटेने निघून जायचे हा त्यांचा ख्याका असायचा संत गाडगेबाबा सतत त्यांच्याजवळ एक खराटा जवळ बाळगायचे त्यांच्या अंगावर गोधडी वजा फाटके तुकडे तुटके कपडे आणि हातात एक फुटके गाडगे असा असा त्यांचा वेश असे त्यामुळे लोक त्यांना गाडगे बाबा म्हणून त्यामुळे लोक त्यांना गाडगे बाबा म्हणू लागले ते ज्या गावात ते ज्या गावात जात त्या जागे जा गाव झाडून स्वच्छ करीत त्यांना स्वच्छतेची फार आवड होती सार्वजनिक स्वच्छता अंधश्रद्धा निर्मूलन ही तत्वे समाजात रुजवण्यासाठी त्यांनी स्वतः सातत्याने सक्रिय राहून जीवापाड प्रयत्न केले समाजातील अज्ञान समाजातील अज्ञान अंधश्रद्धा भोवळ्या समजुती अनिष्ठा रूढी परंपरा दूर करण्यासाठी त्यांनी आपले पूर्ण आयुष्य वाचले त्यासाठी त्यांनी कीर्तनाचा मार्गाचा अवलंब केला आपल्या कीर्तनाने ते श्रोत्यांना विविध प्रश्न विचारून त्यांना कीर्तनाने ते श्रोत्यांना विविध प्रश्न विचारून त्यांना त्यांच्या अज्ञानाची तिरगुण व दोषाची जाणीव करून देत असत त्यांचे उपदेशही साधे सोपे असत चोरी करू नका त्यांचे उपदेशही साधे सोपे असत ते उपदेश म्हणजे चोरी करू नका सावकारांकडून कर्ज काढू नका व्यसनाचे आहारी जाऊ नका देवधर्माच्या नावाखाली प्राण्यांची हत्या करू नका जातीभेद व अस्पृश्यता पाळू नका असे ते आपल्या कीर्तनातून सांगत देव दगडात नसून तो माणसात आहे सतत लोकांना सांगत असत हे त्यांनी सर्वसामान्य मनावर ठसवण्याचा प्रयत्न केला ते संत महाराजांना आपले गुरु मानित मी कोणाला गुरु नाही मी कोणाचा गुरु नाही मला कोणी शिष्य नाही असे ते कायम इतरांना सांगत असत आपले विचार साध्या बोळ्या लोकांना समजण्यासाठी ते ग्रामीण भाषेचा प्रामुख्याने वराडी बो बोलचा उपयोग करत असत संत गाडगेबाबांनी तुकारामांच्या नेमक्या अभंगांचा मुबलक वापरही वेळोवेळी केला देवभोळ्या माणसापासून ते शहरी नास्तिकापर्यंत कोणत्याही व वो, वयोगटातील लोकांना गाडगेबाबा आपल्या कीर्तनात सहजपणे गुंतवून ठेवत आपले तत्त्वज्ञान पटवून देत त्यांना त्यांच्या कीर्तनाचे शब्दचित्र उभे करत त्यांच्या चित्रणाचे शब्दचित्र त्यांच्या कीर्तनाचे शब्दचित्र उभे करण्यात माझ्या तक ताकदी बाहेरचे काम असे असे उद्गार बाबांचे चरित्रकार प्रबोधकार ठाकरे यांनी काढले होते गाडगे महाराज यांनी नाशिक देहू आळंदी व पंढरपूर या धार्मिक क्षेत्रांच्या ठिकाणी धर्मशाळा बांधल्या गोरगरीब जनतेसाठी छोटे मोठे रुग्णालयं बांधली अनेक नद्यांकाठी घाट बांधले अतिशय गरीब अनाथ व अपंग लोकांसाठी अन्नछत्राची व्यवस्था केली कुष्ठरोग्यांची सेवा केली महाराष्ट्रातील समाजवादाचे प्रचंड व्यासपीठ असे यथार्थ उद्गार आचार्य अत्रे यांनी संत गाडगेबाबांबद्दल काढले आहेत गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला या भजनाचा प्रसार करणाऱ्या कर्मयोगावर श्रद्धा असणाऱ्या या सत्पुरुषांची आणि कर्त्या समाजसुधारकाची समाधी अमरावती येथे आहे अमरावती विद्यालयात गाडगेबाबांचे नाव देऊन संत गाडगेबाबा अमरावती विद्यालय असे नामकरण करण्यात आले अशा प्रकारे संत गाडगेबाबा यांनी विविध प्रकारे समाजासाठी कार्य केले स्वच्छतेचे धडे दिले अशा थोर संत गाडगे बाबांचे निधन 20 डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी झाले यास थोर संत गाडगेबाबांना आपण विनम्र अभिवादन देऊन इथे थांबूया धन्यवाद